चेंबूर येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधत वारकरी सन्मान कार्यक्रम संपन्न. शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधत 9 फेब्रुवारी 2025 रोजी विभाग प्रमुख अविनाश राणे यांच्या वतीने आणि माजी खासदार राहुल शेवाळे आणि कामिनी शेवाळे वहिनी यांच्या आशीर्वादाने विठ्ठल रखुमाई मंदिर, घाटला, चेंबूर येथे वारकरी सन्मान कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले महाराजांनी श्री एकनाथ आध्यात्मिक हिरक सेवा वर्षानिमित्त राबवण्यात येणाऱ्या वार्षिक उपक्रमाची माहिती दिली.
आजचा दिवस महाराष्ट्राच्या संपूर्ण राज्याच्या अनुषंगाने फार महत्वाचा आहे. हे काही राजकीय व्यासपीठ नाही आहे, धर्माचे व्यासपीठ आहे. तर सुद्धा धर्माच्या व्यासपीठावरनं ज्या ज्या माणसांनी धर्माकरता आतापर्यंत आपलं महत्वाचं योगदान दिलंय त्या सगळ्यांविषयीची कृतज्ञता दाखवण्याचं कार्य देखील आपल्या सगळ्यांचं आहे. सांगितलं आता माझा परिचय करून दिला की मी शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचा प्रदेशाध्यक्ष आहे. पण ज्या ठिकाणी लोकांना काहीतरी समाजामध्ये बदल घडवण्याकरता लोकांच्या आयुष्यामध्ये काहीतरी आमूलाग्र बदल घडेल असे विषय दिले जातात, त्या ठिकाणी मात्र 10 वाजता येऊन कीर्तन बंद केली जायची. हे मागच्या 2.5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पण सगळ्या लाडक्या बहिणींचे आवडते भाऊ आहेत ना? लाडक्या बहिणी तुम्ही? आवाज येत नाही. आता आजी नाही म्हणतात, आजी तुम्ही लाडकी बहीण कशी होणार, तुम्ही आई होणार. हा, तर या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत या ठिकाणी. त्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ अर्थात शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे अत्यंत महत्वपूर्ण आणि वारकऱ्यांचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जात होतं आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. आज ते 60व्या वर्षात पदार्पण करतायत. या अनुषंगानं काहीतरी चांगला उपक्रम करायचा, साहेबांना काही सांगावं, त्यांच्याकडनं काही घ्यावं आणि उपक्रम करावा, तर बुद्धीला पटत नव्हतं.
यावेळी लोकसभा समन्वयक कैलास अरवडे, चेंबूर विधानसभा संघटक भास्कर चव्हाण, उपविभाग प्रमुख योगेश पाटील, शाखा प्रमुख तुषार सावंत, किशोरी कडू, भाजपा माजी जिल्हाध्यक्ष अनिल ठाकूर, नगरसेवक महादेव शिगवण, जगदीश पराडकर, नागेश तवडे उपस्थित होते.
चांगला आहे. आज माघ महिना आणि एकादशीची वारी आहे पंढरपूरची आणि आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे. खरंच ते भाग्यवान आहेत. तुम्हाला सर्वांना चांगलं माहिती आहे, भोसले महाराजांना माहिती आहे की या आषाढीच्या वारीमध्ये पूर्ण जेवढे वारकरी आहेत त्या वारकऱ्यांचा सकाळ म्हणजे ज्या दिवशी एकादशी आहे त्या दिवशी फराळ आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा एकादश आपण सोडतो ते एकादशी सर्व जेवण हे शिंदे साहेबांनी आषाढी वारीला केलं होतं. शिंदे साहेब आमचे खूप भाग्यवान आहेत. त्यांना वारकऱ्यांचा खूप सपोर्ट आहे, सहकार्य आहे आणि त्यांनी जे काम केलं आहे ते खूप मोलाचं आहे आणि म्हणूनच आज त्यांचा वाढदिवसाचा आहे. त्यांना पंढरीच्या पांडुरंगाकडे प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य आणि चांगलं आरोग्य मिळो अशी देवाकडे प्रार्थना करतो. हे अतिशय चांगलं केलं आहे, जे वारकऱ्यांचा सन्मान केलं आहे भोसले महाराजांच्या हस्ते, खूप चांगलं भाग्यवान आहेत वारकरी. पण त्यांनी जे आज एकादशीच्या दिवशी जे सरकार केलं आहे, सत्कार केला आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
खरं तर आत्तापर्यंतचा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वाधिक लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून ज्यांची कारकीर्द गाजली, म्हणजे ज्याच्या कपाळाला टिळा असणारा मुख्यमंत्री पहिल्यांदा महाराष्ट्राने अनुभवला, ते कोणी असतील तर शिवसेना नेते तथा माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब. हे अत्यंत धार्मिक वृत्तीशी आणि आध्यात्मिक क्षेत्राविषयी अत्यंत प्रेम असणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांचा वाढदिवस साजरा करताना कशा प्रकारे करायचा, तर आम्ही एक 10 कलमी कार्यक्रम आणला. त्याच्यामध्ये मग वारकऱ्यांचा सन्मान असेल, वारकऱ्यांना साहित्य वाटप असेल, वारकऱ्यांचा 5 लाख रुपयाचा विमा असेल, भजनी मंडळांच्या राज्यस्तरीय स्पर्धा असतील आणि वारकऱ्यांचे जे जे काही समस्या आहेत ते जाणून घेत त्यांना मदत केली पाहिजे. वाढदिवस हा काहीतरी मोठं गाजावाजा आणि फटाके, बॅनर्स यापेक्षा लोकांच्या सेवेतनं केला गेला पाहिजे. हा एक मूर्तिमंत आदर्श एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला कायमच घालून दिला आहे आणि त्या अनुषंगानं हा उपक्रम आम्ही आज चेंबूर घाटला परिसरात करतोय. या ठिकाणी शिवसेनेचे विभाग प्रमुख आदरणीय राणे साहेब यांच्या माध्यमातून आणि विशेषत्वानं आदरणीय तुकाराम काते साहेब जे इथले विद्यमान आमदार आहेत त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हा सगळा सोहळा आज आयोजित केला होता. प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद वारकऱ्यांचा आहे आणि अशा प्रकारे लक्षावधी वारकऱ्यांचे आशीर्वाद या निमित्तानं मुख्यमंत्री अर्थात आमच्या मनातले मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मिळालेले आहेत.
आज या ठिकाणी विठ्ठल रखुमाई मंदिर संस्थान येथे 44 वर्षाचा हा साप्ताहिक सोहळा सप्ताह हरिभक्त पारायण आमचे गुरुवर्य चिकणे महाराज यांच्या मार्गदर्शनामध्ये 44 वर्ष होत आहे. या आजच्या या दिवसाचं औचित्य साधून महाराष्ट्र राज्याचे लोकांच्या मनातील मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा जन्मदिवस हा आध्यात्मिक हिरक वर्ष म्हणून साजरा होत आहे आणि त्यानिमित्ताने शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख श्री अक्षय महाराज भोसले यांची आम्हाला या ठिकाणी उपस्थिती लाभली आणि माननीय शिंदेसाहेब यांच्या दीर्घायुष्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. अनेक उपक्रम धर्मवीर सेनेच्या माध्यमातून जे महाराष्ट्रामध्ये राबवले जाणार आहेत या वर्षभरामध्ये, त्याची माहिती अक्षय महाराज यांनी दिलेली आहे. आणि अतिशय धार्मिक वातावरणामध्ये आजचा हा माननीय मुख्यमंत्री, माझ्या नेहमी आम्हाला मुख्यमंत्रीच हा शब्द येतो, तर उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा जन्मदिवस हा आध्यात्मिक सोहळा म्हणून आम्हाला इथं संपन्न करण्याची संधी मिळाली, हा योग जुळून आला. त्याबद्दल विठ्ठल रखुमाई मंदिर संस्थानचे चिकणे महाराज, दत्तात्रय चिकणे आणि बोराडे महाराज या सर्वच मंडळांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि एक छोटीशी भेट अक्षय महाराजांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते मी चिकणे महाराजांना सुपूर्द करतो. आज जो वाढदिवस आहे शिंदे साहेबांचा, त्या वाढदिवसाचं औचित्य साधून या मंडळाची आम्ही नेहमीच सेवा 44 वर्ष सेवा करत आलेलो आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही एक छोट्याशा कार्यकर्त्यापासून आज शिवसेनेचा विभाग प्रमुख म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. तर माझ्याकडून ही छोटीशी भेट त्यांनी स्वीकार करावी. धन्यवाद.